नमस्कार मंडळी, मी अंशुमन विचारे, MHJ news चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आता आपण तो प्रोग्राम सुरू करणार आहोत ज्याची तुम्ही अत्यंत आतुरतेने वाट बघताय. त्याचं नाव आहे सेलिब्रिटी न्यूज अँकर. अर्थात आपल्या स्टुडिओमध्ये सेलिब्रिटी येतात आणि दिवसभराच्या बातम्या सांगतात. आणि आजच्या बातम्या सांगायला येणार आहेत बॉलिवूडच्या सेलिब्रिटी अभिनेत्री मर्लिन कपूर. पण छोट्याशा ब्रेकनंतर तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा MHJ news channel. भेटूया विश्रांतीनंतर. हॅलो, ए अरे कोण आहे मर्लिन कपूर? मी नाव पहिल्यांदा ऐकतो मी तिचं. कोण आहे?
सर सॉरी सर, आयत्या वेळी त्याच सापडल्या. आता ॲक्च्युली करीना कपूर येणार होत्या, पण त्यांचा आयत्या वेळी कॅन्सल झाला ना, म्हणून हिला बोलवलं मग.
काही बोललो का? करीना कपूर मराठीमध्ये बातम्या देणार आहे? उगाच काय. आणि मुळात ना हे का चालू केलं मला कळलेलंच नाहीये. काय वाक्य काय तुमचं? आतुरतेने वाट बघताय. कोण कुत्रं वाट बघत नाही ह्या फालतू. आम्ही पगाराच्या वेळेला अकाउंटंटची वाट बघत असतो, तो सुद्धा 2 दिवस गायब असतो आयुष्यपत. मी काय म्हणतोय, कुठे आहे ती कपूर की फापूर, कुठे आहे ती?
सर बघतो सर, मी बघतो.
अरे लवकर बोलव यार.
हो, येस सर, येस सर.
एक सेकंड. ओ ओ ओ काय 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 होतंय?
Don't flush, don't flush, please, please, don't slap, don't.
flash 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 म्हणायचं का? एक सेकंड मॅडम, मॅडम कोण कोण तुम्ही आहात?
अरे
काय
हाय, नमस्कार. तुम्ही अँचोर?
यांच्यावर नाही, अँकर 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 अँकर. हा
नमस्कार, हॅलो एव्हरीवन, मी मर्लिन.
अच्छा, Merlin Kapoor.
Yeah yeah.
Oh, nice to meet you ma'am. Actually मी अंशुमन विचारे.
Oh
पण मला सांगा, तुम्ही ते हे जे बोलताय आयुष्य, तर तुमचा मराठीचा प्रॉब्लेम आहे का?
no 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 no.
अच्छा अच्छा,
Actually काय आहे ना, मी कॅनडाची आहे ना, त्याच्या माझा जन्म आहे ना तो कॅनडाचा आहे. Canada, Canada.
हां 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 हां, तुम्ही कॅनडाचे कमी कन्नडाचे जास्त वाटतंय मला.
Sorry,
नाही, sorry sorry, my mistake, sorry sorry sorry. काय झालं?
तुम्ही ना सेम टू सेम माझ्या गोंडू सारखे दिसता, you know.
Really? कोण गोंडू कोण?
माझा बोका. मी तुम्हाला गोंडू बोलली तर चालेल?
नको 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 नको. काय होतं, तो शब्द बोलताना फंबल पडला आणि गोंडूच्या ऐवजी नको नको, सगळा घोळ होईल. माझ्या आई वडिलांनी छान नाव ठेवलंय अंशुमन, तेवढंच फक्त घ्या.
ओके, अणशुमन, ओके फाईन, हे छान.
आपण इथे बातम्या द्यायला आलो हे लक्षात आहे ना तुम्हाला?
या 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 या.
प्लीज.
फक्त मला सांगा मी कसं इन व्हायचंय आणि कसं स्टँडिंग व्हायचंय. फक्त तुम्ही सीन आहे ना तो बसवून घ्या आणि माझं काय टोनेशन असणार आहे ती सुद्धा सांग.
नाही नाही मॅडम, हे इन बिन असं काही नाही आहे, फक्त बातम्या सांगायच्यात. सिम्पल आहे, ब्लॉकिंग बिकिंग काही नाही याच्यामध्ये.
हो का?
हो.
ॲक्च्युली काय ना, मी फिल्मिंगचं शूटिंगची सवय आहे ना मला, त्यामुळे मला हे सवयीचं काही नाही.
कुठला फिल्म केलं तुम्ही?
यायच्या आहेत अजून माझ्या फिल्म, मला अजून मिळालेली नाही आहे फिल्म.
म्हणजे
स्ट्रेचिंग मध्ये आहे जरा मी.
सर्चिंग म्हणजे?
स्ट्रेचिंग, स्ट्रेचिंग.
अच्छा, सर्चिंग सर्चिंग, Okay okay. खूप फालतूगिरी होते, आपण सुरू करूया.
या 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 please.
Yes yes yes, या बसा ना.
हां हां,
हां, let's start.
Let
आपण ऑन एअर जातोय. ओके, 1 2 3 4. नमस्कार तर मंडळी, MHJ news चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि आपण सुरू करतोय तुमचा आवडता कार्यक्रम सेलिब्रिटी न्यूज अँकर. आणि माझ्यासोबत आहेत अत्यंत दर्जेदार सेलिब्रिटी, आणि त्या सेलिब्रिटी आहेत मर्लिन कपूर. आपण सविस्तर बातमीपत्राला सुरुवात करूया. काही ठळक बातम्या मी सांगतो, त्यानंतर पुढच्या सविस्तर ह्या सांगतील. बापू माने यांनी MHJ पक्षातून पक्षांतर करून TNT सेना या पक्षात प्रवेश केलेला आहे. ओडिसामध्ये बस खोल दरीत कोसळून 18 ठार आणि 35 जण जखमी झालेले आहेत. यानंतरचं बातमीपत्र ठेवून द्या. यानंतरचं बातमीपत्र मर्लिन कपूर यांच्याकडून.
thank you so much.
आणि ऐका ऐका, बातमी फक्त गंभीरपणे सांगायचं आहे. समोर टेलिप्रॉम्प्टर आहे, तो स्क्रोल होत जाईल, तुम्ही ते वाचत वाचत पुढे पुढे कंटिन्यू करा.
माझे बापू ते यांनी त्यांच्या 2 0 0 0 किती कर कर तिकडे असतं
कार्यकर्त्यांसह,
तिकडे कर कर कर
कार्यकर्त्यांसह सोडून द्या शब्द, पुढे जा पुढे जा.
त्यांनी TNT पक्षामध्ये पक्षांतर केलेले आहे.
पक्षांतर पक्षांतर,
बापू माने हे खूप अस्वस्थ होते,
अस्वस्थ अस्वस्थ,
त्यांनी त्यांचं मन माझ्याकडे मोकळं केलं होतं. अखेरीस बापू माने आणि MHJ पक्षाचे जे माजी नेते आहेत त्यांनी त्यांच्या 2 0 0 0 म्हणजे 2000
कार्यकर्त्यांसह जाऊ दे शब्द, तुमचा संबंधच नाही, पुढे बोला.
या TNT पक्षामध्ये समावेश केला. आणि TNT सेनेचे जे प्रमुख आहेत त्यांनी त्यांचा हसत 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 पुष्प गु छा देऊन स्वागत केलं.
स्वागत.
स्वागत केलं. बापू माने हे आता त्यांच्या कृतकर
तो शब्दच घेऊ नका, पुढे चला, पुढे चला.
सह खूप उत्साह साजरा करत आहेत.
तर भेटूया छोट्याशा विश्रांती, घेऊया छोटासा ब्रेक. तुम्ही पाहत राहा तुमचा आवडता कार्यक्रम सेलिब्रिटी न्यूज अँकर.
आई ग.
मॅडम ऐका ना मॅडम, काय होतं माहितीये का, गंभीरपणे बोला, रडत रडत काय बोलताय तुम्ही?
तुम्ही बोलले ना आता गंभीरपणे बोलायचे, मग मी बोलली.
अहो पण ती उत्साहाची बातमी ना, असं केलं तर विचित्र वाटते सगळं ते.
मग तुम्ही मला एक क्लिअर करा, ते गंभीरपणे करायचे की आता प्रसन्न? एक्झॅक्टली प्रसन्न, ओके.
प्रसन्न प्रसन्न प्रसन्न, ऐका ना, प्रसन्न असं स्माईल फेस. हां कराल प्लीज? हां प्लीज कराल का? खूप लेट होतं आणि खूप फालतूगिरी चालली आपली. ओके, 1 2 3 4. तर ब्रेक नंतर सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही बघताय तुमचा आवडता कार्यक्रम सेलिब्रिटी न्यूज अँकर आणि माझ्यासोबत आहेत सेलिब्रिटी मर्लिन कपूर.
ओडिसा येथे एका रवल दरीमध्ये पडून,
खोल खोल दरीमध्ये, खोल दरीमध्ये
खोल दरीमध्ये पडून एका जणांचा ऋतुमुरुतु
मृत्यू
ऋतुमुरुतु
मृत्यू मृत्यू. भाषा बदलतीये, भाषा बदलतीये.
एका जणांचा ऋतुमुरुतु
मृत्यू शब्द पुढे झाला तो.
3-5 जण जखमी झालेले आहेत,
35 जखमी झालेले आहेत.
35 जखमी झालेले आहेत. आणि ही जी हरदुरसुर बस आहे,
सदरहू बस, सदरहू बस.
ती ओडिसावरून छत्तीसगडला जात होती.
हा
चालकाचा ताबा सुटला आणि हरुसुदू हुरुथू बस ही डायवाडरला जाऊन धडकली.
हा, सदरहू बस
त्याच्यामुळे आता जे ऋतुरुमुतु ऋतू जे आहेत
मृत्यू मृत्यू मुखी पडलेले.
त्यांना सरकार जाहीर करत आहे 5 लाख रुपये आणि जे जखमी आहेत त्यांना नजीकच्या इसापातळामध्ये ते
घेऊया छोटीशी विश्रांती, तुम्ही कुठे जाऊ नका. पाहत राहा तुमचा आवडता कार्यक्रम, आवडता कार्यक्रम सेलिब्रिटी न्यूज अँकर.
अहो माझं राहिले, अहो ते हसायचं राहिलं.
छोट्याशा विश्रांतीनंतर पाहत राहा.
एक मिनिट, तुम्ही ना मला कन्फ्युज करता, एकदम कन्फ्युज जड करून टाकलंय.
ऐकून घ्या, काय माहितीये का, जड तुम्ही अक्षर स्वतः जड झालं, मला पण जड व्हायला लागलेलं आहे.
मी आता
काय माहितीये का, बेसिकली इथे माणसं मेली आहेत ना, तुम्ही हसत हसत कसं काय सांगता?
एक मिनिट, मगाशी काय बोलली हे? हे बोलली काय गंभीरपणे करायचं, मग प्रसन्न केलं. प्रसन्न आता तुम्ही सगळं कन्फ्युज करून टाकता यार मला.
बातमी बघून मग एक्सप्रेशन द्या ना, असं काय करताय तुम्ही? बातमी बघा ना, बातमी मेल्याची असं कसं सांगणार तुम्ही? ते बरोबर वाटत नाही ना.
डायरेक्टर जो सीन सांगतो ना तसं मी करते. हा, फिलिंग मध्ये रचिंग मध्ये आहे अजून,
कुठली फिल्म केली एक तरी सांगा ना मला. हे बघा, तुम्ही आता काही करू नका, आता मी सगळं बोलतो, तुम्ही फक्त एवढंच म्हणा, बघूया या पुढचं बातमीपत्र.
पण मी सेलिब्रिटी न्यूज अँकर.
नको प्लीज, काही बोलू नका, हा कार्यक्रमाची वाट लागत चाललेली प्लीज. हा, आणि ना मी 3 बातम्या सांगितल्या की म्हणायचं आजचं बातमीपत्र संपलं, एवढंच म्हणा 3 बातम्यांनंतर.
ओके, हो.
ठीक आहे, म्हणाल ना? प्लीज 3 बातम्यांनंतर प्लीज. ओके, 1 2 3 4. ब्रेकनंतर सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे सेलिब्रिटी न्यूज अँकर. तर बापू माने यांचं पक्षांतर.
आजचं बातमीपत्र संपलं.
भवाने, तुला सांगितलं 3 बातम्यांनंतर भांडण. भवाने, आधीच वाट लावली होतीस ना तू, कशाला बोलीस तू, कशाला बोललीस? कुठे पळतेस, कुठे पळतेस? हा मी ते तुला काय बोलवतो, 3 बातम्या झाल्यानंतर म्हण, कशाला बोललीस तू?
माझा लूप लागला.
तुला खूप मारला पाहिजे.
मला ओरडू नका, मला क्राय फुटताय.
फुटा फुटा इथून, फुटा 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 इथून.
पण मी सेलिब्रिटी न्यूज.